नमस्कार, Savita's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. नॉनव्हेज म्हटलं की मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी हे पदार्थ फेमस आहेत, पण अंडा बिर्याणी कधी टेस्ट केले का किंवा ट्राय केले तुम्ही? आज मी तुम्हाला मस्त झणझणीत, थोडी झणझणीत अंडा बिर्याणी करून दाखवणार आहे. अगदी स्वस्त आणि मस्त बिर्याणी. व्हेजमध्ये पण आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला भेटतात. पनीर बिर्याणी, पनीर तिखा हे व्हेज लोकांसाठी, पण आज मी नॉनव्हेजसाठी खास रेसिपी तुमच्यासमोर करून दाखवणार आहे. तर स्टार्टिंगपासून एंडपर्यंत रेसिपीची व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ह्या आधी मी तुमच्यासमोर सिंपल पद्धतीने अंडा मसाला रेसिपी शेअर केलेली आहे. जर ती पाहिली नसेल तर प्लीज ती बघा. यूट्यूबवर आपण शेअर केलेली आहे Savita's Kitchen चॅनलवर, तर नक्की बघा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा सर्वात आधी. आणि रेसिपी आजची पूर्ण आवडल्यानंतर लाईक, शेअर, कमेंट जे करायचं आहे ते नंतर करा, पूर्ण रेसिपी पाहिल्यानंतर. तर चला आता आपण अंडा बिर्याणी रेसिपी बनवायला सुरू करूया. तर सर्वात आधी आपण बिर्याणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी पातेल्यात अर्धा पातेला पाणी घेतलेलं, त्यात तेल घातलेलं, 1 चमचा, चवीप्रमाणे मीठ. तर सर्वात आधी आपण भात करून घेऊ, म्हणजे राईस करून घेऊया. तर पाण्याला उकळी आली, आपण खडे मसाले घालूया. तेजपत्ता, खडे चक्रीफूल, लवंग, दालचिनी हे सगळं आपण आता ह्यात घातलेलं आहे. आणि 15 मिनटं अगोदरच मी हे तांदूळ भिजत ठेवले होते स्वच्छ करून. आता ते तांदूळ आपण बासमती तांदूळ हे पाण्यामध्ये घालूया. जेवढं लागलं असेल तेवढं सगळं काढून घ्यायचं. आता आपण छान उकळत ठेवूया. हे बघा, मस्त बासमती राईस बनवून तयार झालेला. आपण चेक करून घेऊ. आणि थोडंफार कच्चं ठेवायचं राईस, पूर्णपणे नाही शिजवायचं, कारण की बासमती बिर्याणी बनवण्यासाठी शक्यता राईस थोडं कच्चंच ठेवायचं असतं. आता आपण गाळणीने गाळून घेऊया. पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं राईसमधलं, म्हणजे कसं भात कसं मोकळा होतो. अशा प्रकारे गाळून घेतलं, पाणी पण पूर्णपणे काढून घेतलं. आता पुढे काय करणार ते बघूया. तर या ठिकाणी मी अंडी घेतलेली आहेत, 6 अंडी घेतलेली आहेत. अर्धा किलो बिर्याणीसाठी 6 अंडी पुरे आहेत. जर तुम्हाला यामध्ये अंडी जास्त घ्यायचे असेल, 2-3 वाढवायचे असतील तर तुम्ही ॲड करू शकता. तर या ठिकाणी अशी साईडने मी कट करून घेतले 5 वेळा, असं चाकूने कट करून घेतले उभे. आणि अंडी मी अगोदरच उकडून घेतले होते. तर अशा प्रकारे उभे चीर करून घ्यायचे अशी. तसं झालं. आता बाकीचे जे अंडे ते अशा प्रकारेच कट करून घ्यायचे. आता आपण तेल घालूया. सुरुवातीला 1 चमचा पुरे आहे तेल. आणि आता आपण उकडलेली अंडी त्यात घालूया आणि एक एक करून सगळं मसाले आपण यात ॲड करूया. आता आपण वरून थोडं तेल घालूया परत आणि हळद घातली छोटा चमचा, त्यानंतर मिरची पावडर 1 छोटा चमचा, आणि एक एक चमचाच घ्यायचं. आणि धने पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा आणि चवीप्रमाणे मीठ. जिरं पावडर असेल तर जिरे पावडरचा पण वापर करू शकता. आता हे सगळे मसाले आपण मस्त अंड्याने व्यवस्थित लावून घेऊ. 5 मिनटं मंद आचेवरती छान फ्राय करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे सगळे मसाले व्यवस्थित लावून घेतलेले आहेत आणि छान थोडे क्रिस्पी पण झालेले आहेत बाहेरून. तर आता अशा प्रकारे अंडी छान फ्राय करून झाले. आता पुढे काय करणार ते बघूया. तर या ठिकाणी बिर्याणी करण्यासाठी मी ते पातेलं घेतलेलं आहे मोठं. अर्धा किलो बिर्याणीसाठी एवढा पातेला पुरे आहे, म्हणजे एवढा साईजचा पातेला. आता आपण तेल घातलेलं आहे अर्धा किलो बिर्याणीच्या अंदाजाने. आता त्या तेलात आपण उभे चिरून घेतलेले कांदा, सर्वप्रथम आपण कांदा फ्राय करून घ्यायचा, अगदी ब्राऊन कलर येईल आणि क्रिस्पी कांदा फ्राय करून घ्यायचा. बिर्याणीसाठी क्रिस्पी कांदा खूप गरजेचं असतं. तर हे बघा अशा प्रकारे. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याच तेलामध्ये आपल्याला बिर्याणी बनवायची आहे. तर सगळं आपण फ्राय केलेला कांदा काढून घेतला. जास्त पण काळपट नाही घालायचं, करपलेला कांदा नाही वापरायचा. तेजपत्ता घातला आणि सुरुवातीला आपण राईस जेव्हा उकळत ठेवलं होतं त्यावेळेस खडे मसाल्यांचा वापर केलेला आहे. तर आता फोडणी घालायची काहीच गरज नाही, तर खाताना सगळे खडे मसालेच लागणार. तर आता आपण 2 मिनिटं छान कांदा फ्राय करून घेतला. आलं लसूण पेस्ट घालूया. 2 मिनिटं छान फ्राय करून घेऊ ही फोडणी. मस्त कांदा नरम झाला. आता त्यानंतर आपण 3-4 मिरच्या घालूया उभे चिरलेल्या आणि टॅमॅटो प्युरी. टॅमॅटो मी 3-4च्या आसपास टॅमॅटो घेतलेले आहे, त्याची प्युरी तयार करून त्यात घातलेली आहे. अशा प्रकारे आपण 3 मिनिट तरी आपण छान ग्रेव्ही फ्राय करत ठेवूया. आता ह्या ठिकाणी बिर्याणी मसाला घातला, त्यानंतर गरम मसाला घातला 1 चमच्याच्या अंदाजाने, हळद आणि त्यानंतर मिरची पावडर. मिरची पावडर आपल्या अंदाजाने घ्यायचं, तुम्हाला बिर्याणी किती तिखट पाहिजे त्या अंदाजाने तुम्ही मिरची पावडरचा वापर करा. मी माझ्या अंदाजाने केलं. जर तिखट असेल तर 2च चमचे घ्या. तर हे झालं. आता सगळे मसाले आपण छान फोडणीत मिक्स करून घेऊ. मस्त ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि 2-3 मिनिटे छान मसाला फ्राय करून घ्यायचा. धना पावडर राहिली होती ते आता घातलेली आहे मी. तर आता आपण धना पावडर पण छान मिक्स करून घेऊ. आता हे झालं तरी 5 मिनिटे आपण ही फोडणी छान फ्राय करत ठेवायची. आता बिर्याणीची टेस्ट वाढवण्यासाठी या ठिकाणी आपण दही घातलेला आहे. दही शक्यता थोडासा गोड असावा, आंबट नाही, आंबट दही वापरायचं नाही, नाहीतर बिर्याणीची टेस्ट अगदी आंबटसारखी लागेल. तर तरी आपल्या अंदाजाने दही घ्यायचं थोडंसं 4-5 चमचे आणि पुदिन्याची पाने घातलेली. तुम्हाला आता तुम्ही कोथिंबीरचा पण वापर करू शकता, पण मी कोथिंबीर नंतर वापरणार. आणि फ्राय केलेला कांदा तो आता आपण क्रश करून त्यात घालूया फोडणीत. आता हे झालं. आता आपण परत हे सगळं मिक्स करूया.
आणि दही पूर्णपणे त्या फोडणीमध्ये व्यवस्थित मेल्ट झाला पाहिजे. दहीचे गट्टे अजिबात ठेवायचे नाहीत. अशा प्रकारे बिर्याणीची ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. तर आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. आपल्या अंदाजाने घालायचं, कारण की राईसमध्ये पण आपण मीठ घातलेलं आहे. अंडा फ्राय केला त्यावेळेस पण आपण मिठाचा वापर केलेला आहे. तर फोडणी देताना आपण मीठ आपल्या अंदाजाने व्यवस्थित घालायचं, नाही तर बिर्याणी खारट होणार जास्त मिठाचा वापर केला तर. आपण फ्राय केले अंडे त्यात घालूया. मस्त कलर पण छान दिसतोय, अंडे पण छान फ्राय झालेले आहेत. आणि असे सुद्धा अंडे तुम्ही फ्राय केलेले खाऊ शकता. आता त्या ग्रेव्हीमध्ये आपण मस्त अंडे फ्राय केले त्यात मिक्स करून घेऊ आणि वरती झाकण ठेवूया 2-3 मिनिटासाठी. आणि बाजूने छान तेल सुटलं की झाकण काढूया. हे बघा, मस्त फोडणी तयार झालेली आहे. मस्त ग्रेव्ही पण, तेल पण छान सुटलेलं आहे. आता आपण राईस घालूया वरून, त्याचे थर तयार करूया बिर्याणीला. खूप छान सुगंध सुटलाय, फोडणीला एवढा सुगंध सुटला ते विचार करा बिर्याणी किती सुंदर, म्हणजे किती छान टेस्टी लागेल आपल्याला खायला. तर एक थर तयार केला आपण आणि अर्धा किलो राईस आहे. अर्धा किलो राईसमध्ये पुरे 4 किंवा 5 लोकांना पुरेल अशी बिर्याणी आपण तयार केलेली आहे. आणि फ्राय केलेला कांदा तो वरून घातला आहे. आता आपण पुदिन्याची पानं घातलेली आहेत. तुम्हाला जर आता कोथिंबीर घालायची असेल तर तुम्ही आता ही कोथिंबीर घालू शकता. आता परत आपण राईस घालूया. असे 2 थर आपण बनवलेले आहेत, म्हणजे तयार केले. आता हे झालं. त्यानंतर आता आपण परत फ्राय केलेला कांदा वरून घालूया, पुदिन्याची पानं घालूया. आणि पुदिन्याची पानं बिर्याणीसाठी लागतातच लागतात कंपल्सरी. कांदा फ्राय केलेला. आता कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आपण ती घालूया आणि केसर दूध घालूया. केसर मी अगोदरच दुधात ठेवलं होतं, त्यामुळे छान दुधाला कलर आला आहे पिवळा. आता आपण तो घालूया. तुम्हाला कोणता दुसरा कलर वापरायचा असेल, ग्रीन कलर, केसरी रंग, तर तुम्ही वापरू शकता. आता आपण बिर्याणीला दम दिला आहे, वरती वजनदार वस्तू ठेवलेली आहे. ती 10 मिनिटांनी पाहूया बिर्याणी झाली आहे की नाही. 10 मिनिटे झाली. हे बघा, 10 मिनिटे झाली. आता आपण बिर्याणी चेक करूया, बिर्याणी झाली आहे की नाही. वरतून झाकण काढूया. खूप छान सुगंध सुटलेला आहे अंडा बिर्याणीला, खरंच खूप मस्त. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मला तर खूप छान कलर दिसतोय बिर्याणीला. आणि हलक्या हाताने काढायची. वरचा जो थर आहे तो सर्वप्रथम काढायचा, त्यानंतर जी खाली ग्रेव्ही असते ती हलक्या हाताने चमच्याने काढायची, म्हणजे अंडी फुटणार नाही. म्हणजे हे बघा अशा प्रकारे.
मस्त खरंच चिकनला टक्कर देईल अशी आपण अंडा बिर्याणी केलेली आहे आणि खरंच तुम्ही ट्राय करा, नक्कीच आवडेल. आणि सोपी रेसिपी आहे, सोप्या सोपी करून दाखवलेली आहे. चमचमीत आणि थोडीशी झणझणीत अंडा बिर्याणी मी तुमच्यासमोर शेअर केली आहे. तर नुसती रेसिपी पाहू नका, तर ट्राय करा. आणि स्वस्त आणि मस्त आपली आजची रेसिपी आहे. मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी जशी आपण बनवते सेम त्याच पद्धतीने आज आपण अंडा बिर्याणी केलेली आहे. अगदी सिंपल पद्धत. अंडा बिर्याणी तुम्ही 2-3 तास अगोदर बनवलात आणि 2-3 तासानंतर तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही गरम करून खाल्लात तर मुरलेली अंडा बिर्याणी खूप खरंच मस्त लागते, अगदी टेस्टी. जेवढी शिळी अंडा बिर्याणी होते ना तेवढी त्याची जी टेस्ट आहे ती वाढत जाते. आणि आजची रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटली तर मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडली तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि आज माझं Savita's KITCHEN चॅनलला अजून तुम्ही माझं सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आठवणीने सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. रेसिपीची व्हिडिओ पूर्ण पाहिलीच आहे. रेसिपीची व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.